NAGARPARV NEWS24, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
नगर जिल्हाधिकारी कार्यालयावरती आपल्या कलकत्ता, पश्चिम बंगाल राज्यामधील कलकत्ता शहरामध्ये 9 तारखेला जी एक महिला डॉक्टरवरती जो अत्याचार झाला आणि त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर त्या बाबतीमध्ये खरं तर निषेध मोर्चा म्हणून आज या ठिकाणी सर्व डॉक्टर मंडळींच्या वतीने पुढाकार घेण्यात आला. मोठ्या संख्येनं वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणारी डॉक्टर मंडळी आज बंद पुकारून या मोर्चामध्ये सहभागी झाली होती. आणि खरं तर याची तीव्रता ही आज आपण जर पाहिली तर एक अगदी महिलांच्या बाबतीमध्ये ज्या वारंवार देशभरामध्ये घटना घडतात, 2012मधलं निर्भया प्रकरण देखील आपल्याला विसरून चालणार नाही. आणि मागच्या 3-4 वर्षापूर्वी देखील जी एक हैदराबादसारख्या एक शहरामध्ये जी घटना घडली त्याच्या बाबतीत देखील जो पोलिसांनी जो निर्णय घेतलेला होता खरं तर तो धाडसी निर्णय होता. त्यांच्या बाबतीमध्ये त्यांना खरं तर त्यानंतर सस्पेंड करण्यात आलं. पण तशाच प्रकारचा कायदा खरं तर देशामध्ये करण्याची आवश्यकता आता निर्माण झाली आहे. आणि म्हणून आज कुठेतरी सगळ्यांच्या मनामध्ये तशाच प्रकारच्या भावना आहेत आणि म्हणून कुठेतरी सरकारने देखील याचा विचार करावा. पश्चिम बंगालसारख्या राज्यामध्ये आज जी घटना घडते त्याचा देखील खरं तर तिथल्या सरकारने विचार करण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे की अशा जर घटना घडत असतील याच्या बाबतीमध्ये खरं तर आपल्या महिला भगिनींच्या बाबतीमध्ये त्याच्या पुढच्या काळामध्ये आपल्याला अजून कठोर कायदे, जसे आज काही देशामध्ये कायदे आहेत की जिथं जिथं काही महिलांच्या बाबतीत असं वर्तन घडल तर तिला पब्लिकली काही फाशी निर्णय घेण्याचा निर्णय काही देशांमध्ये घेतला जातो, तशा प्रकारचे निर्णय आता आपल्या भारत देशामध्ये देखील घ्यावा लागतील.
उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे काही या निर्णयासाठी मागणी करणार?
नाही, राज्य सरकार म्हणून या ठिकाणी करता राज्य सरकारकडे आम्ही मागणी करणार आहोत की याच्या बाबतीमध्ये, आणि तो केंद्र सरकारचा निर्णय असणार आहे, तो काय फक्त महाराष्ट्रापुरता नाही, ह्या देशभरामध्ये कायदे लागू झाले पाहिजे.